नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीवर आता खूप चर्चा होऊ लागली आहे. विविध शेतकरी संघटना असतील तसेच विरोधी पक्षातील नेते मंडळी असतील यांनी आता हे आंदोलन अधिकच तीव्रता म्हणजे या शेतकरी कर्जमाफीची तीव्रता आता अधिकच वाढवली आहे. 31 मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपापले पैसे भरावे असं खुद्द अर्थमंत्री आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सांगितले आणि त्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनीही त्यावर रोष व्यक्त केला किंवा विरोध दर्शवला. तसेच आता कर्जमाफीसाठी मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील देखील सरसावले आहेत. ते अतिशय आक्रमक झालेले आज पाहायला मिळाले. त्यांनी ठणकावून सांगितले की शेतकऱ्यांना जर कर्जमाफी देणार नसाल तर सर्व पक्षीय नेत्यांना गावबंदी ही मोहीम लवकरच आम्हाला राबवावी लागणार आहे, असा इशारा यावेळी त्यांनी राज्य सरकारला दिला. तसेच शेतकऱ्यांनाही त्यांनी आवाहन केले की तुमची एकजूट राहू द्या, तुमची एकजूट असेल तर कर्जमाफी त्यांना द्यावीच लागेल. त्यांनी काय म्हटलं पहा की अजितदादा, मान्य अजितदादा म्हणत असतील की आम्ही कर्जमाफी देणार नाही, पण त्यांनी आता कर्जमाफीऐवजी कर्जमुक्ती झाली पाहिजे असं म्हटलं आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी येत्या पुढील दिवसात तीव्र होईल असं सध्या तरी चित्र दिसत आहे. त्यामुळे शासनानेही शेतकरी संघटना असेल तसेच सर्वपक्षीय बैठका घेऊन यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, कारण शेवटी प्रश्न जगाच्या पोशिंद्याचा आहे. यासंबंधी नवीन काय अपडेट आले असेल, या समजा नवीन काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तुर्तास धन्यवाद.